दोष धातू मल संकल्पना आजचा हा जो विचार आहे तो या दृष्टिकोनातून आपल्याला विचार करायचा आहे. दोष धातू मल संकल्पना ही जी संकल्पना आहे दोषांची, धातूंची, मलाची, यामध्ये आपण जे काही विचार केलेला आहे याचं विवेचन जवळजवळ दोन तास आपलं चाललेलं आहे. त्यामध्ये आपण महत्त्वाचा जो भाग आहे त्याची थोडीशी उजळणी आज करूया. तर सर्वात महत्त्वाचं विचार या ठिकाणी आज आपण पाहत आहोत की व्याधीची निर्मिती होण्याकरिता आवश्यक असणारे कोणते घटक आहेत किंवा व्याधी निर्माण हो होत असताना त्यामध्ये सहभागी होणारे घटक कोणते आहेत, तर ते चार घटक महत्त्वाचे आहेत. चार घटक जे आहेत ते म्हणजे हेतू. हेतू म्हणजे त्या ठिकाणी आपण त्या आजाराचे, विकाराचे किंवा लक्षण कोणत्या कारणामुळे ते निर्माण झालेले आहे त्या सर्वांचा समावेश हेतूमध्ये होतो, त्यालाच निदान असंही म्हटलं जातं. तर हेतू घडणं हे आजाराची निर्मिती करण्याचं एक महत्त्वाचं पहिलं साधन त्या ठिकाणी आहे किंवा घटक त्या ठिकाणी आहे. दुसरं आहे दोष. या हेतूंचा परिणाम ज्या शरीरातील घटकांवर होतो अशा घटकांना प्रथमतःच त्या ज्या घटकांवर असा परिणाम होतो हेतूंचा त्या घटकांना दोष असं म्हटलेलं आहे. तर दोष हे देखील व्याधीची निर्मितीमध्ये भाग घेणारे दोन नंबरचा घटक त्या ठिकाणी आहे. त्यानंतर जो तिसरा घटक आहे तो म्हणजे दुष्य. हेतूंनी दोषांची दुष्टी झाली असता शरीरातील हे दोष इतर शरीरातील घटकांना दूषित करतात, अशा घटकांना दुष्य असं म्हटलेलं आहे. तर तिसरा जो घटक आहे तो दुष्य. हेतूंनी दूषित झालेल्या दोषांच्या मार्फत ज्या इतर घटकांची दृष्टी होते त्या घटकांना दुष्य असं म्हटलेले आहे. तर पहिला हे हेतू हा घटक आहे, दुसरा त्या ठिकाणी दोष आहे आणि तिसरा दुष्य आहे. त्यानंतर चौथा घटक जो आहे की स्थान. शरीरातील जेवढे भावविशेष आहेत या भावविशेषांची दृष्टी होणं आणि या भावविशेषांची दृष्टी झाल्यानंतर ते शरीरातील विशिष्ट भागामध्ये, प्रघा प्रभागामध्ये, विभागामध्ये आश्रित होणं, त्या विशिष्ट भागाला त्यांनी व्यापून टाकणं, त्यांचं प्रसर त्या ठिकाणी होणं, त्यांची गती त्या ठिकाणी होणं, एखाद्या स्थानाचा आश्रय त्या दोष आणि दुष्यांनी घेणं, याला त्या ठिकाणी काय म्हटलेलं आहे तर स्थान म्हटलेलं आहे. स्थान या शब्दाची व्याप्ती किंवा स्थान म्हणजे काय याचा त्या ठिकाणी आपल्याला अर्थ समजून घेणं आवश्यक आहे.